बायको पाठवा हा, तुमच्या पोरीला माझ्या संग.
नाही नाही, चाल ग घरी चाल.
चाल का घरी म्हणजे काय? अय, तू चाल म्हणलं तुला.
काय
हाय, काय धिंगाणा आहे बाई?
चाल म्हणलं तुला कळत नाही.
काय बात
अयो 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 बाबा, ऐको ऐको अयो अयो अयो, बाबा, काय डोक्यावर पडला का बिचारला मेल्या.
काय?
अयो!
अगं मला एकदा झालं. हा, अगं माझा नियम चुकला ग.
म्हणजे काय? त्याला सोडून द्या घरच्या पोरीला धोकावलं, मला धोकावलं.
तुला तुला लागलं का? अरे अरे, ते पावडं इकडे तिकडे पळत सुटलं, मी काय करू सांग.
कुठं लागलं? माझ्या लेकराला मारलं बाई या बाबांनी.
अरे अरे
घरचेच लोक टुकून राहिला बाबा.
देवा हो,
ऐ गं, त्याला धरून सोडून मारून मारून पोटाचं लागलं माझं बिचारा.
लय लागलं का? अरे अरे, बरं चाल चाल, तुला घरात आराम कर चल.
माझ्या बायकोला आणताय का तुम्ही इथं आणून होय?
तुमच्या हाताने
माझ्या बायकोला
धर धर. हा? हा?
चल घरी चल.
हा? घरी का ते?
काय धिंगाणा बाई.
हा?
दादा.
आता काय?
अहो, किती काम पडलंय हे साफसफाई करायचं आणि ते बल्ले बी किती तुटलेले आहेत.
अगं काजल, आपण त्या पाटला तिथं होतो कामाला, बरोबर?
काय? हम्म.
पण ते पाटील काय म्हणा, आता आम्हाला काय परवडत नाही शेती करायला, त्याच्या घरीच करू राहिले स्वतः, बरोबर? मग आता आपल्याला इकडे सरपंच काम भेटलंय, तर मग सरपंचाने दिलंय आपल्याला इकडे काम.
ते काम दिलं ते ठीक आहे, पण असं पत्राच्या घरात राहायचं दादा, एक तर एवढं कडक ऊन आहे, गरम किती होईल आणि ते गरम व्हायचं जाऊ द्या मरू द्या.
हा.
पण तुम्ही मला बोलवणार आहे ते पाहुणे पाहायला कुठले तरी, तुम्ही म्हणे मी पाहुणे बोलवतो आणि अशा घरामध्ये बोलवशाल का? किती चव जायचे धंदे ते.
अगं मी काय म्हणतो, आपल्याला सरपंचाने सांगितलंय मस्त इकडे दोन दोन पत्र्याच्या खोल्या बनवू, सरपंच म्हणा बनवून घ्या तुम्ही, तुम्हाला राहायला. मग बाय मी कारागीर सुतारा बोलावला, सगळे बोलावले.
ऐका ना दादा, ते मालकाला म्हणा की आम्हाला तुमचे एवढे मोठे रूम आहे, त्याच्यातून एखादा छोटा रूम असेल तर देऊन टाका म्हणा आम्हाला.
हा. हा. अगं अगं काजल, तर आपण कसं आहे, आपण कामाला येईल त्यांच्याकडे, डायरेक्ट आपल्याला लगेच म्हणता येणार नाही.
आपल्या तरी किती माणसं येतो.
आज एवढ्या मोठ्या बिल्डिंग मध्ये कसं काय आपल्याला राहून देईल?
तसं काय नाही,
आपल्या त्यांचा विश्वास बसला पाहिजे.
काय नाही, मालक गंज मोठ्या मानाचा आहे तसा, देईन तो आपल्याला जागा, तुम्ही म्हणून तर पहा दादा.
असं म्हणते.
हा.
बरं मी काय म्हणतोय, पण आपल्याला आहे ना एखादा रूम तर बांधावंच लागेल सध्यापुरता. मग नंतर हळूहळू एकदा ओळख पाळख चांगली झाली ना आपली, विश्वास पटला ना सरपंचाचा आपला, तर मग आपण हळूच त्याला म्हणू का एखादा रूम द्या बा आम्हाला तिकडे राहायला.
नाही,
त्यांना विश्वास पटू द्या आधी आपला.
हा
तसं लगेच डायरेक्ट कोणाला बनायचं नसतं.
मी पाहते म्हणून तरी बी, मी म्हणून पाहते तरी.
हा. मग बरं, तुला म्हणता येत तू म्हणून पाय. हा मी
मला लय लाज वाटते बाई अशा पत्रामध्ये. आमचे एवढे शिक्षण झालेत आणि त्या ताईचं एवढे शिक्षण होऊन तिचं वाटोळं करून ठेवलं. तिचा नवरा मरणाचा प्याताड आहे, दर 8 दिवसाला आपल्याकडे येतो.
आता कसं आहे काजल, शेवटी नशिबाचे भाग राहते.
आता आपल्याला दिसताना का चांगला होता पोरगा, पण लग्न झालं तो प्यायला लागला ना. आता माझा काय दोष त्याच्यामध्ये, तूच सांग बरं.
हे मम्मीचं लय चाललं होतं, चांगलंय चांगलंय करून टाका. आता माझे नको असे काय करू बर का बाई.
अगं बाई, नारळ वरून चांगलं दिसतं, आतून कसं निघत आपल्याला माहिती का?
हा.
येणंच द्यायला लागली ती पोरगी.
हा,
हा, मोठ्या पोरीचा तोच नाश करेल.
तिचं नशीब तिच्या संग.
हा ना.
हा, आणि हिचं नशीब हिच्या संग, जे त्याचं नशिबात राहत.
दादा.
अरे मी लहानशा मोठ्या केल्या, शिक्षण केलं त्यांची आवडले, लोकांचे कामधंदे करून काही कमी पडू दिलं का पुरीला म्या?
नाही, तुम्ही नाही पडून दिला आम्हाला कधी कमी.
हा. बरं मी काय म्हणतोय, तुला ऊन लागेल, तुझा अभ्यास करेल बस. आता आम्ही ना हे पत्रे बित्रे उचलितो. हा.
मी करू लागले असते आज थोडं.
नाही नको नको तुझा.
बरं बरं.
हा.
परत करशील तन तन काम करावं लागतं.
आई बापाच्या काम नाही करायचं राहत बाई, सासरे गेल्यावर करावं. मग आता काय कर, ए आवर आता काय कर तोंडा का पाहते मावल्या.
काय म्हणता, आई बापाचे काम नसतं करायचं, वळण कधी लागायचं पोरीला मग?
हा मायापुरी हुशार आहे, उद्योग नको करू जरा जास्त.
हा, लय हुशार आहे. हा, लय हुशार आहे. आणि मग असं हे होतं मग पोरींचं वाटोळ हाताने
उचल पत्रे उचल, तोंड वाशे
पत्रे उचलणे हे करन ते कर.
धरते बा ये घे. अरे ते कुदर्रा हा आईची आवत असावा चिका घरीदारीचं सारखंच.
आता काय डोक्यात घालता माझ्या हे थोबाडा शिवाय या बाबाच्या घाण घाण 24 घंटा भिजलेले असतात.
ब? हा.
काम नाही काडीचं आणि काम पण घडीचं. उचला.
धर, ठेव तिकडे. त्याच्यावर ठेवला का तू आणखी?
आता कुठं ठेवायचं
अरे तिकडे टाक म्हटलं होतं तुला.
बाई? मी जाऊ का नको माहेरी? हा, नुसतं माग लागायचं, उठपळ माग उठपळ माग.
दादा,
ते काय रे बाई?
मला नाही जायचं होतं त्याच्याकडं.
काय?
आणि त्यांनी मला किती हाणलं,
आणलं?
जरा वाडोळ करून ठेवलं माझं.
हिनं केलं तो वाटवा खरं हिनं.
हा, मी
हा.
नुसतं सकाळी उठला का दारू पिते, दुपारी उठला का दारू पिते, कधी पाहू नुसतं दारूतच मरेल राहतं.
केलं.
केलं महापुरीचा लय नाश केला ग. एवढं शिकून काय उपयोग झाला मावाला? एवढं कष्ट केले लोकांच्या गरिबी, कष्ट करून पुरीचे शिक्षण केले आणि या अवतासाने पुरीचा वाटोळ केलं.
घरान नाही घराला.
तिचं नशीब तिच्या संग.
हा,
तू टायमाला भाकरी बिकरी थापून देते का त्याला जेवायला जावायला?
त्याला सुद्धा पाहिजे ना खायची.
नाही नाही, उपाय कशी काय?
नुसतं बाप म्हणतो शिकलेला आहे शिकलेला आहे, डोक्यावर घेऊन नाचा पोरीला.
हा. हा.
माझीच आई आहे ना.
हा, तुम्ही चिचार आता काय
तुम्ही विचारा आता. हा.
त्यांच्या आईला पुरीचं दुःख सहन होतं, सांग बरं.
आता मला मास होता, तू काय बोलून दाखवू का मला मनात काय वेदना होत्यात मला?
त्या मनात एक आणि तोंडावर एक राहत.
तोंड एक आणि माग एक राहतं. लय बोलायला लागली गड्या सरसर तू.
मग पाहिलं का आता बोलायला लागली म्हणते, अगं तुला काय माहिती, मी राहते तिथं, मी नांदते, मला माहिती मी कशी राहते.
बरं तुला नाही यायचं ना आमच्या संग काम करू लाग मग तू.
कुठे यायचं रे?
ती म्हणते ना जायचं नाही नवऱ्याच्या घरी,
मग कामाला इकडे कामाला आणली का?
मग करू लाग ना, हातभार लावू लाग ना आपल्याला थोडाफार.
हा ते अरे वा.
मग
त्यापेक्षा मग मी एखाद्या विहिरीत जाऊन, कोड्या विहिरीत जाऊन जीव देते मग.
ए बाई, जीव देऊ नको
माहिती तिकडं.
मी एवढं लहानशा मोठ्या केल्या, लग्न केलं तरी कधी काम करू दिलं पुरीला मी?
देऊ, जीव देऊ नको देऊ.
हा, तो कसं जीव येतं काम करायचं नुसतं? तो कर ना, तुला काय करायचं एवढं.
मग जेव्हा कामाला जायचे आई तर खाऊ घालायची तिघांना, हा?
ते तर जाऊ द्या ना,
हा.
तेव्हा लय ओढ लागायची आहे ना.
ते तुम्ही नंतर भांडण, मग तुमचं भांडण आयुष्यभर पडन.
हा.
ते माग आलंय.
काय?
100 रुपयासाठी. माझ्याकडे पैसे, मी शेजारच्या बायकून उसने घेऊन निघून आले.
म्हणजे येऊ राहिले काय?
हा.
अहो येऊ द्या, जावई.
यायला काय करावं आता?
त्याने तुम्ही गेलो सोनं साड्या विकून टाकले, साडी सुद्धा मी शेजारच्या बाईची घालून आले.
मग साड्या वापल्या का त्याला?
हा.
यायला काय नालायक जावं निघाला बा आता.
मला जायचंच नाही आता त्याच्याकडं.
बर.
साड्या विकून खाल्ल्या.
बरं मी काय आता बाई, जाऊ नको, काय टेन्शन घेऊ नको. हा मी पाच
बाय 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 बाय. कोणचं तुफान आलंय?
तुला तुला थांब म्हणलो, तुला टाना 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 काना काना पळाली काय?
पाहिलं ना दादा, घ्या तुमचं डोंक होय.
पत्रे तोडशाल तू, पत्रे, लोकांचे पत्रे.
लोकांच्या असले मला काय करायचंय? बायको तर माझी आहे ना.
आम्ही नाही म्हणत गाव लोकाची, तुमचीच आहे. काय हो?
हो मामी, जास्त बोलायचं नाही.
म्हणजे
जास्त बोलायचं नाही म्हणजे काय?
माझ्या बायको संग बोलत मी.
हा हा.
पाहुणे जरा आम्ही लोकांच्या घरी आहे. आम्ही कामाला इड इड इज्जत घालायला येऊ नका राहू राहू.
देते ना हुसकून आम्हाला.
हा. एक जण ठेवा जरा.
मला काय हौस आली का यायला? हौस माझ्या बायको आली म्हणून मी आलोय मी.
मग बायकोला याड लागला का यायला? आपण का हान मार का त्या पुरीला? हा.
कधी आणले मी?
लाज नाही वाटत का तुम्हाला?
मामा पण आजपर्यंत मी एवढी मोठी झाली, एक चापट नाही आणली.
हा?
सगळं ऐकून खाल्ला तिचा.
काय कोण खाल्लंय तिचं?
फार साड्या वापल्या का तिच्या नाव? लाज नाही वाटत तुम्हाला लाज?
कोणते कोणते साड्या?
दारूसाठी, दारूसाठी.
त्या दारूवालीला दिले मी साड्या तिला लागत.
शेजारच्या बाईची साडी नसून आली ती. हा.
हा.
रात्री तिच्या घरी आलो होतं, हे घर समजून त्याच घरात घुसलो होतं झोपायला.
कोण हा?
हा. आणि सकाळी उठून आलं.
Bye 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 bye.
हम्म.
ते काय झालं, तिची साडी तिला दिलती ना, मला वाटलं बायकोची आहे. मग घुसलो घरात, मग काय.
हम्म. मग आहे ये रे.
घे तो पाहिला ना, लय भारी जावाई म्हणा घे.
आता मला काय माहिती हे पितर असं निघन म्हणून.
हा.
हा, सांगा बरं.
नाही म्हणा, मा नातेवाईकातला माहेरातला पाहतो न कसा निघाला.
ए, वय गे, तू यासाठी आणलं मला इथं?
पाहुणे पोर.
चो घालायला आणलं का? माई इज्जत काढी ते जावायला इज्जतच नाही इथं घरात.
हाय का इज्जत हाय एवढा कुणीकडचा?
जावाय छपरा भेटला आम्हाला, आम्ही काय करणार त्याला?
काय हो मामी, जास्त बोल नका, तुमच्या बायको समजून सांगा.
बरोबर आहे, तुम्ही तसे वागू राहिले ना. हा?
हा.
मग तुम्हाला समजा काय सांगायचं, तुम्हाला कळत नाही का आपली बायको आपण कसं राहायचं?
काम धाम करावं कुठं?
हा?
हा?
मला सगळं कळत.
काय?
तुम्हाला जागा उभा राहत आहे ना, म्हणजे किती तुमची लायकी आहे सांगा.
काय जागा उभा राहते?
हा?
तुमची जागा आहे काय?
का आपण सासरवाडीला चाललोय, कमीत कमी आजचे दिवस तरी प्यायला नाही पाहिजे. आपल्या घरी प्यायला तर साहजिक आहे. हा.
पेले शोधणं म्हणणार ना मला.
हा ना?
मामा.
मला यायचं नाही आता, जा तुम्ही वा.
हे प्यायचं तुम्ही?
ए, यायचं नाही, चाल घरी चाल.
हा? पोराला हात लावू नका, अजिबात हात लावू नका पोरीला.
नाही यायचं आमच्या पोरीला.
हात लावू नका म्हणजे?
हा.
हात नका लावू, हात नका लावू म्हणता म्हणता मला पोरं बाळा तरी झालं का अजून?
हा?
जाणार आहे का?
पोरला हात नका लावू म्हणता.
जाणार आहे एक एक तरी पडून
अगे पुरी बस ना.
या अशा अशा अवस्थेत कसं काय पोरं सोरं होतील? अशा अवस्थेत होतील पोरं सोरं?
हा, ते सरपंच आले ना, ते लात मारून आपल्याला काढून या बाबा मुळा.
चल ग घरी.
आईला काय गागाट केला बा इकडे येऊन. आता झालं 4 दिवस झाले कामावर येऊन.
हे नको नको केलं मला पुरीनी जावाईनी.
हा?
म्हणजे मी केलं का? तुझ्यामुळे सारा वाटोळ झाला. कशाला पाहिलं असं
नाही तुलाच बडवायला पाहिजे का आता? थांब, हा तुलाच बडितो, थांब.
आणि वरून म्हणते आम्ही वाटोळ केला.
हा
तुम्ही तुमच्या बाडवा बुडी करीत बस. चल ग घरी, चल.
मी नाही येणार.
चला घरी पाठवा गोडीच.
नाही पोर पाठवणार नाही मी आता, तुम्ही शिस्तीत जा आता.
मग दुसरी पाठवून द्या.
काय
हा
बा आता तिला पाठीत नाही म्हणल्यावर
म्हणजे
दुसरी पाठवू द्या पाहिजे काय?
मला भाकरी तुकड्याची सोय कोण करेन?
ते काय शेल लागला काय एका फ्री एका फ्री. हा
मग तुम्ही हिला पाठीत नाही, मग तिला तरी पाठवून द्या ना.
तुम्ही जेव्हा सुधारशाल तेव्हा मी माई पोर पाठवील. हा
दारू सोडा पाहिली दारू. हा
नाही नाही, मला घटस्फोट पाहिजे, मी दुसरा करीन.
हा एवढं वाईट आहे का मी?
हा लय वाईट आहे तुम्ही, भेटणार ना नशीब फुटक.
का तुला जीव लावत नाही का मी? हा
काय जीव लावण्याने पोट भरत काय? हा
मग जीव लावतो मी तुमच्या पोरीला.
अहो रोज रोज तुम्ही जर लेजिम खा ते काय मजा आहे त्याच्यामध्ये? हा
अहो दादा, डोक्याचं तेल लावायला ते मागच्या बाईक जावं लागत. काय सांगू तुम्हाला.
काय लायकी करून ठेवली माझ्या पुरीची. हा बायको असती ना सगळ्या दिला असतं ठेप्याला तिला.
सगळं दिलेलं आहे मी. चाल का तू, चल.
मला नाही यायचं.
हो बायको पाठवा हा, तुमच्या पोरीला माझ्या संग.
नाही नाही चाल घरी चाल.
चाल का घरी म्हणजे काय? अय, तू चल म्हणलं तुला,
दादा
काय
हाय काय धिंगाणा आहे बाई.
चल म्हणलं तुला कळत नाही का?
काय बात आहे?
अयो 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 बाबा ऐको ऐको अयो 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 बाबा काय डोक्यावर पडला का बिचारला मेल्या.
मामा, मी तुम्हाला सांगतो मामा, मला अजिबात
अयो
दादा
अयो
हा?
अयो
काय अगं माझं एकदा झालं.
तुम्ही आले का?
अयो
हा अगं माझा नियम चुकला ग, तुला तुला लागलं का?
इंसान म्हणजे काय? त्याला सोडून द्या, घरच्या
पोरीला धोपटावलं, मला धोपटावलं,
अरे अरे ते पावलं इकडे तिकडे पळत सुटलं, मी काय करू सांग?
कुठं लागलं? माझ्या लेकराला मारलं बाई या बाबांनी.
अरे
घरचेच लोक टुकून राहिला बाबा.
देवा हो
ऐ ग माझ्या लेकराला.
त्याला धरून सोडून माणूस माणूस
लय लागलं का?
ऐ ग
पोटाचे लागलं माझे किती आता
अरे अरे बरं चाल चाल, तुला घरात आराम कर चल.
माझ्या बायकोला आणता काय तुम्ही इथं आणून? होय माझ्या बायकोला
तुमच्या हाताला
धर धर. हा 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 घरी काय ते?
मग तू चल घरी चल.
काय धिंगाणा बाई हो.
हा हा
बाबा आम्हाला दूर राहिला तुम्ही.
मग त्या बापाला नाही हिंडायला आम्ही काय करू? मग त्याला नेम धरून हाणत नाही का?
तुम्ही ना तुम्ही आता आला का?
नेम धरून आम्हाला हाणलं आम्हाला नेम धरून.
पहिल्या गाडी निघून निघून काय सांगितलं मी?
अयो
तुला घेतल्याशिवाय जात नाही. मी काय आणतो मामा, तुम्हाला हिंदन नाहीये, मी शिकवतो हिंदन कसं असतंय.
अयो तुम्ही
बायको आहे का?
ए, काय?
हिंदन हुकलं माझं ते मामा.
अरे बा बायकोला मारता का? हा
मला मारलं जावईनी आमचे लोक.
धर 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 तू.
मी नाही मारणार, जावयावर हात नसते उचलीत.
हा?
पोट पाय त्याचं अजून आता काय झालं दादा?
अगं या पाहुण्याने पाय तो बहिणीला तो आईला लय मारलं.
दादा मला मारलं जावईनी पाठी तिथं.
इटा खाली ग, इटा खाली.
मी मारलं का नाही मारलं काय खोटं बोलतोय मला.
हे टाकाले आणलं.
काय करताय दाजी तुम्ही असं?
हा? हा.
तुम्ही यासाठी आले की इकडं?
आई ग.
हा
मी माझ्या बायकोला न्यायला आलोय.
मी नाही येणार, नाही यायचं मला.
काय नाही ना.
दाजी तुम्ही एवढे गोजीरवाणी, एवढे गोंडस, हा आणि ताईला पण मारित्या, हा सासऱ्या समोर इज्जत घाली त्या, कसं वाटत हे?
अयो.
ती येत नाही, तू चल जाऊ दे बरोबर.
आ, दाजी.
होय. हा?
तर मी
महापुराला नेतो.
एकीच वाटोळ केलं ते कमी का? अजून परत एक टाकली तर मरून जाईल.
हा.
हा येड्यावानी करायला लागले पाहिजे जास्त.
आई ग, जीव आहे का? कोंबडीवाणी जीव जीव आहे का? हा एवढं मारलं मला.
दादा चला घरी.
चल आता आपण घरी चल. ए शांती, चाल घरी चाल, तुला दवाखान्यात जाऊ, चाल.
तुम्ही ना परत न्यायला आले ना तुमचं मुस्काट फोडा इकडून तिकडं.
जावायच्या हातचा मार खाऊ घातला.
कसा आवाज येतोय तिकडं?
अयो.
अहो सरपंच, काय झालं?
काय काय भांडण झाले तुमचे?
पोर आली राग राग, या माणसा जावाई माझा, या दारोड्या जावाई या पोरीला हानमार करून पोर रडत आली हो माक. काय
वरून इटाने मारायला लागले इड.
काय आरडाओरडा चाललाय? मी वरच्या मजल्यावर होतो, तिथून पळत आलोय.
या हा हा काय आहे बापरे.
सरपंच दोन इटा घातल्या हो माझ्या पाठीत जावाईनी.
या मा बायकोच्या दोन्ही टाला आल्या हो या काय पाहुण्या.
कोणी
जावाईनी
हो नाही सरपंच साहेब, यांनीच मारलं त्यांच्या बायकोला, माझं नाही.
या सगळे लाल हात करून घेतले काय सगळं.
झालंय काय नेमकं मला एक सांगा.
लय मारलं.
फार घामाघूम झाले राव तुम्ही.
पोरीला पोरीला त्रास देतो, पोरीला लय
मग
काय घामाघूम झाले हा?
लय घामागर्दी झालं, लय घामागर्दी झालं.
काय सांगू तुम्हाला, यांनी फार जीवन.
पाहुणे असं मारीत असतात का?
नको.
अहो मी नाही मारलं, यांचं हिंदण हुकलं ना, लागलं सासूबाईला टोला.
हो नको नको केलं सरपंच. पुरीला माय दारू पिऊ पिऊ मारितो, काही देत नाही खाय प्यायला लेकर.
आता सरपंच तुम्ही समजून सांगा
हा तुम्ही म्हणले होते एक पोरीचं लग्न झालंय, ही कधी आली?
हो या का या पोरीच आत्ता झाले 10-15 मिनिटं झाले हो, त्याच्या मागच हा पाहुणा आला लगेच,
काय तुमच्या
बर,
तेवढंच आला.
पुढे आले.
आता एक काम कर.
मी सांगते तुम्हाला,
हा
हा
घरात किराणा नाही, लोकांच्या एवढून किती दिवस मागणार आहे? लोक बी त्यांनी चुप बसा तुम्ही.
हम्म.
माझ्या घरातल्या साड्या विकून टाकल्या.
हा
हा मी दुसऱ्या रात्री त्या बायच्या माझ्या आपलं घर सोडून दुसऱ्या बायच्या घरात रोज उठला का दारू पिते, सकाळ दुपार संध्याकाळ.
ही दुसऱ्या साडी दुसऱ्या.
मला रोज मारित नाही, मला नाही राहायचं.
हा हा
पाहुणे असं करतात का?
नाही ते जरा टेन्शन राहत ना डोक्याला,
कशाचं टेन्शन आहे?
माझ्या लेकराची हालाल केली हो माझ्या लेकराची.
लय टेन्शन राहत आता हे.
शेतीबाडी आहे का जावायला?
काहीच नाही, सारं विकून टाकलं.
काय सगळं ओपन टाकलंय, काय सांगा ते आहे ते बरं
असं
कर्ज कर्ज लय रे माझ्यावर.
एक काम करा ना मग, आता तुम्ही तर आहेच तिथं जाऊ.
बोला. तुमच्याकडेच आम्ही हो
हा मग यांना कामाला ठेवून देऊ ना. तिथं काहीच नाही, शेतीबाडी काही नाही म्हटलं ठेवून देऊ कामाला.
सरपंच कामाला ऐक,
तुमच्या बरोबर राहील ना. अहो, तुमची पोरगी तुमच्या नजरेखाली राहील ना.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता माझ्या डोळ्यात जास्त जर इकडे जर असा त्रास चालला मला सहन होईल का?
हा इथं काय ताकद आहे आपल्या जगात? कंपाऊंडच्या आत यायची कोणाची ताकद नाही. याला सोडायचंच नाही जावायला.
सरपंचाच्या हाताखाली ठेवू.
संपला विषय. हा
त्यांना रोज संध्याकाळी 100 रुपये लागत आहे दारूला.
बाबा तो
अहो, द्यायचेच नाही, कुठून पेन दारू? इथं थांबायचं पाहुणे.
काय थांबतो मी.
आलं लक्षात? पोरगी नजरेखाली राहीन, जावई नजरेखाली राहीन.
बर.
हा
सरपंच नाही तर परत मारीन मला.
ऐका ना सरपंच, मी काय म्हणत होते, मी म्हणलं आता एवढं पत्र्यात शेड बांधायचं, हे करायचं, एवढं उन्हात अनात, त्याच्यापेक्षा आता तुमचे एवढा रूम आहेत त्याच्यातून एखादी छोटी असेल तर देऊन टाका आम्हाला राहायला तात्पुरती, नंतर आम्ही मग दुसऱ्या ह्याच्यात राहू.
हा हा नंतर कुठं राहता मलाच करून द्यावं लागेल सोय नंतर.
शेड बांधून.
हा.
हा नंतर करू वाटलं जाताला.
ठीक आहे, एक काम करा, लेकरू म्हणतायच ना,
हा
हा ना.
तर अलीकडच्या ज्या दोन रूम आहेत, संडास बाथरूम सगळं आहे.
बर.
हा, खालीच आहेत त्या.
चालेल चालेल.
राहा तिथं कुठं पत्र्या शेड मध्ये याच्यात राहता.
पाहिलं ना दादा, मी म्हणलं ते त्यांचं म्हणले मोठं आहे, म्हणलं ते देतील.
हा हा हा.
नाही ते म्हणलेच नाही मला तसं काही.
एका जागी उभे राहा ना.
हा त्याच्यात राहा आणि हा या पुरीला जावायला एकत्रित राहू द्या, म्हणजे काय होईल माहितीये का, हानमार नाही होणार, हे असं दारू बिरू पिणार नाही आणि गेटला कुलूप घालत जा.
लक्ष
हा आलं का लक्षात?
बर. हो.
चालेल मग.
धन्य आहे बरं का सरपंच.
हा चालेल. आणि भांडणं मारा मारा काही करू नका.
नाही नाही, मलाच मारलं जावईने.
हा उशीर किती झालाय, परत टमाटे तोडायचे भानगडी किती काम आहे बरं.
हा ना, कामाला पडले.
हा जाऊ दे राहू दे ते आता ते शेड ठोकायचं.
ए शांती चाल. नाही तर हो.
हा जा तुमचा बेराट ठेवा त्या दोन रूम मध्ये जा.
चला. चालेल अर्चना, चल चल.
हा भांडणं नका करू.
तिच्या केसामध्ये गजरा, फिरताना सगळ्यावर नजरा, ह्या या पोरीचा बघून जा.
बंटीश कुमार.
अरे होय, काय करतो इकडं तू अक्षय?
अरे बाहेर यायचंय बरं का मला.
हा
नेमकं सरपंचाने ना गेटला कुलूप लावून ठेवले. 2 मिनिट थांब, उडी मारून येतो.
हा, ये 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 ये. आयला मी धरतो तुला, ये.
अरे काय झालं माहितीये का, मी आता इथंच राहायला आलो सासरवाडीत.
हा हा हा
मग अरे तो आपला जुना दोस्त आहे मग.
आहे ना आपली पहिल्यापासून दोस्ती एक नंबर.
बरं मी सांगतो आता काय आहे ना, माझा पगार व्हायला थोडा टाइम आहे.
बोल ना. तू इथं तुला ठेवलं का ते कामाला बी?
हा हा, मग सासरे आहे ना, सासरे लय जीव माझ्यात, म्हणले चला इथंच थांबा.
हा अरे वा, बोल ना.
पण मी काय म्हणतो, जरा अडचण आहे, पगार उद्या होणार आहे.
हा हा
मग आजचे दिवस तू कर ना खर्च.
उद्या वा
उद्या मी करतो सगळा, सकाळपासून तो संध्याकाळपर्यंत माझा खर्च.
आयला, मग आपल्याकडे पैसे आहेत का?
असं खाता आहे ना तिथं.
खाता आहेत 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 आहेत.
हा मग जमीन एवढ्याच लय होईल, सगळे उडून टाकू.
500ची नोट आहे, सगळे उडून टाकू. मग तू म्हणत असला आयला जोडीदार दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. चल मग तुझ्यासाठी काही पण.
चाल चाल.
दिदे भूक लागली.
अरे हे काय होतं चालेल ना, आता शिजू दे ते वांग.
हिला आहे ना शिजूस तर दम नसतो या पोरीला उकाळ का.
इकडे भूक नाही निघत.
हा बाई, किती टाइम लागली ते, ऊन पडलं मरणाचं, परत काम जायचं.
पण तू काय मग गाड्या काजल, त्यामुळे ना मालकाने आपल्याला रूम दिला गाड्या.
मग पाय बरं, तुम्हाला कोणालाच बोलायला हिंमत होत नव्हती, मी तरी बोलले.
हा बाई, लेकराचं ऐकलं मालकाने लगेच, ऐका नाही तिच्यामुळं.
अगं चांगला आहे त्यांचा स्वभाव तसा.
हा ना.
आणि त्यांनी आपल्याला दाजी एवढे दारू पितात तरी त्यांनी इथं काम
काय काय करू राहिले?
काय नाही दादा, स्वयंपाक करू राहिली.
झाला का स्वयंपाक?
नाही हो का,
बरं आहे बाय, बरीच सोय लागली ना आता?
लय भारी सोय लागली हो या लेकरामुळे आपल्या, पहा ना.
हा, लागली की नाही काजलमुळे?
मग मग माझी पण नव्हती होत बाई, माहितीये का, अजिबात रेटत नव्हती अहो माई.
माझी हिंमत नव्हती होत माहिती का? बरं मी काय म्हणतो, आपण सगळे जमलोय, पण जावाई कुठे?
हा.
काय माहिती, पडला असेल कुठं पिऊ.
अगं मी तांबाटे तोडीत होतो, तिकडे तांबाटे पाहिलं कुठंच नाही पाहुणा.
नाही का?
आता कर ना गॅस बंद, शिजवीन ना.
मग तो जोडीदार केला, म्हणजे जोडीदार का नाही गेला?
काय माहिती, गेला असेल प्यायसाठी, ते काही करू शकतो.
काय?
तो बांट्या नाही का बांट्या, त्याच्याकडे गेला असेल काय वेळेस.
हा.
अगं तू पण तर ध्यान ठेवायचं ना नवऱ्याकडं.
ए, सकाळी आलो होतो तू बंटी आपल्या इकडं.
हा का?
हा.
तो पाहिला का ना?
हा.
बरं चला बरं आपण पाहू त्याला.
हिचं म्हणणं आहे तसं मी पत्रावर बांधून ठेवते.
दादा, मी टमाटे खाऊ का? मला भूक लागली.
अगं मी काय म्हणतोय, मालक बोलतील जरा एकच खाय जरा तांबाट.
मला चांगले दादा.
आहे चांगले, पण आपण जर असं करत राहिलो ना, खातच राहिलो कसं व्हायचं?
चला.
ताजं ताजं टमाटे खाल्ले आणि काय नाही बोलत.
हा एकच खाय जरा.
चला, त्या पेवड्याला शोधू आधी, ते टमाटे नंतर खाय.
एवढे ना.
आयला तूच माझा खरा दोस्त आहे राव, तू खर्च केला राव आपल्याला.
मग खर्च आपण, हा खर्चाबद्दल तुला माहिती ना, पहिल्यापासून दोस्ती कशी आहे?
हम्म. हा.
ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये आता कसं चढायचं?
अशाला इसरलोच, गेटला तर कुलूप लावलेलं आहे. मग आयडिया,
कसं
वरून जायचं.
तो मग आलता तसं.
मग जसं आलो तसं जायचं. अरे घरी चल. अरे तू माझा दोस्त आहे एकदम जिगरी जवळचा. माझ्या बायकोला सांगतो चल जेवायला वाढ, चहा पाणी कर, दोस्त आलाय माझा, घाबरू नका, चल.
तुपले सासू सासरा तुला लय जीव लावतात ना?
लय जीव लावते ते, माझ्या शब्दाच्या पुढे नाही.
हाय. मी कसं चढू?
आह. आवाज नको करू, मी तर सगळा गोंधळ व्हायचा.
हा
आह.
मी कसं येऊ आता?
मी जसं आलो तसं येईन.
मला जमन का?
जमत आहे सगळं. आ, जमलं. दोस्त आहे तू माझा जिगरी, काळजाचा तुकडा आहे तू, काळा काळा पण दोस्त आहे तू.
असं का? आहे ना. ए अयो.
आता सरळ घरात जायचं,
हा हा सरळ घरात.
बायकोला गेलं उठ जेवायला वाढ.
हा
लय रुबाब आहे सगळ्या टरा टरा घाबरते. चल तू मग
हा का? चल.
दादा
दादा तेव्हा नाही आले, तेव्हा तेव्हा.
दोघं आले वाटतं बा.
ते तर लेज मस्त खेळत आले परत.
अजिबात घाबरत नाही.
हा, नाही.
हा.
अय बायको, भूक लागलेली आहे, जेवायला वाढ आम्हाला.
वर काय दिसत?
काय?
काय दिसत वर?
बरं दिसत ना आबा.
मग तेच खायचं.
माझ्या मित्र समोर मी चोनो गेलो.
मित्र मित्र तुम्ही कुठे गेला होते? टमाटे काढायचे सोडून याचा संग हिंडत होते काय?
दोस्त आहे माझा, ते संग नाही येणार मग कोणच नाही मामा.
घरी दारी सारखंच आहे, घरी दारी सारखंच आहे.
पाहुणे तुम्हाला याच्या करताना ठेवलं का घर जावाई?
दाजी आणखी चौका.
सरपंचाला काय सांगितलं होतं मालकानं आमच्या?
काय सांगितलं होतं?
हा? का त्यांना इकडे राहू द्या बरं, तुम्ही येऊ ते करायला गेले का?
पण त्यांना मी त्यांचं कुठं काय नाही म्हणलो, गेट लावलेलं तसंच आहे, मी गेटवर उडी मारून गेलो.
काय गेटवर मारून गेले? अहो मा बापाची काला इज्जत घालवी त्या, नीट राहा ना जराशी, नीट राहा.
कसलं अ मामी, असं सर सर करायचं ते.
कोणची ठेवली? नाही तर.
ओ माझ्या आईला काही बोलायचं नाही दाजी तुम्ही.
मला राग झाला ना मामा, सर सगळे चोपीन सगळे.
ये बघा, ये बघा जावाई, मी मालकाच्या कामाला आहे, तुम्हाला एकच सांगतो, या असे उद्योग करायचे असेल ना तुम्ही तर थांबायचं नाही, तुम्हाला सांगतो.
तुमचा शब्दावर मी थांबलेलोच नाही.
मग कोणाच्या?
मला सरपंच म्हणले, ते मालक म्हणले तुम्ही राहायचं पाहुणं म्हणून म्हणून थांबलं, नाही तर मी ह्या तोळच्या पाशी थांबतो काय?
दादा
हा
हो, आपल्याला कचऱ्यात जमा करू राहिलाय जावई.
दादा आपण काय करू, याला इथंच काम करू दे, आपण दुसरीकडे निघून जाऊ. करू दे याला इथं.
नाही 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 का तुमच्या घरात नाही मग टाका फिरलं ना, का माहित नाही का?
हा कोण आहे हा?
अरे हा माझ्या दाजीला तू दारू प्यायला सोबत घेऊन गेला आणि दारू पाजून आणली, लाज वाटते की तुला काही?
दोस्त आहे ना मी, दोस्त.
दोस्त आहे माझा, माझ्या दोस्ताला काय म्हणायचं नाही,
मग इकडे दोस्त आहेस का पाहुण्याचा?
काय माहिती कधी केला का वास येऊ राहिला.
माझ्या दोस्ताला काय म्हणायचं नाही. मला राग आला ना मी बघायचो नाही सासरा आहे का मामा आहे.
काय करशाल,
हा ना धरून तुम्ही.
हा हा मग हा, मी लय बेकार आहे.
काय करशाल तुम्ही? माझ्या बापाला धमकी देऊ राहिले.
मी आता सांगतो, मी बघायचो
काय म्हणतो?
नाही,
काय
धरा दादा धरा,
मी बघायचो नाही, मी अजिबात घाब.
काय म्हणतो?
तू घाबरू नको, तू घाबरू नको.
हा घ्या हा घ्या, धरा धरा दादा धरा
नाही
काय म्हणतो?
धरा.
नाही, तू घाबरू, तुला मारून देत नाही मी. हा
चप्पल तुटली तुमच्यामुळं.
अयो
हा
अच्छा, तू तर सासऱ्याला जीव लावितोय या असं.
माझ्या दोस्ताला
काय माझ्या बापाला बोलशील?
आयो
माझ्या दोस्ताला नाही आणायचं अजिबात.
माझ्या बापाला बोलशील?
आयो आयो
असं हा ना.
माझ्या बापाला बोलशील?
आता आता कुठं जाशील?
आता काय भांडणं करणार आहे, बंद करा.
आता कुठं जाशील?
आपण
दादा तुम्ही त्याला धरा,
अरे
अहो
दादा ठोका, दादा
येशील का तू?
हा
दादा ठोका याला.
पाहुणे दारू पाचशे का?
नाही आता नाही पाजायचो.
नादी लावते ना आधी.
तू मला ना लय चांगले आहेत.
हं?
सासू सासरे लय जीव लावितात असं.
चांगलं लायचं
परत नाही लावणार नादी लावशील का?
हा आयो
लावशील का परत नादी लावशील? हा
त्याला नको आणू. हा, दोस्त आहे माझा.
परत नाही नवरा संग दिसायचं नाही का?
हा
दिसा का सांगा परत. आणि तू रे आता तू बऱ्या बोला निघ ना तर अशी बडवेल अशी बडवेल.
हा
कशाला जोडीन मी?
काय
निघ लवकर निघ.
आमच्या जावायला बिघडून ठेवलाय बाबांनी.
आणि परत जर दिसला ना तर ना दोस्त तुमचा, दोस्त तुमचा दोस्त धर गं याला. हा? दोस्त दोस्त तुम्हाला मी सोडित नसते.
आता मी ना ए, लागन मेवणी बाई, जोपर्यंत दारू सोडित नाही ना तोपर्यंत हिला न्यायला येत नाही मामा.
तुम्ही इकडे या. येऊ नका.
दारू सोडली म्हणजे तुम्ही
तुमचं तिकडे काळ पांढरं करा, मला चांगला भेटेल इकडे दुसरा. नास कमी याला.
हाय डोक्याला ताण झाला हो.
घातली बाई या पाहुण्याने हा?
अरे अवदाशे तो झाला तो
आता फोडा माझ्या डोक्यावर खापर.
हा मारू का एक दोन?
मारू का तुला, मारू का तुला?
अगं तूच गेली होती ना मामा तू.
मारतो पण मला घे मारून.
मी कशाला मारू तुला? तूच म्हणे मामा लय चांगला आहे म्हणे, घे तू तशी आणि त्या मारचे लोक तसेच.
अगं हीच तशी जाऊ, तिच्या मारचं कसं असतील?
हा बस, तुम्हाला फक्त त्याने जन्म दिला बस, परत
नशीब आम्ही तरी आमच्या बापावर गेलो, तावर गेलो असतं ना असंच होतं सारं.
हा
तुला भाजून टाकते लवकर मी, चल होय घरी.
तो परत राहिला बाजायचं, चल माय मी पाहिजे मला बाजायचं का नाही, चल.
दादा आता परत जर ते आलं तर?
हा हे बघ आता आलं तरी ना त्यानं दारू सोडली, तो जर म्हणला का जा मामा मी दारू बिरू सोडली, जर पाठवत असले पोर तर पाठवा, जर म्हणला तर मग पाठवू, जर नाही दारू सोडली तर मग पोर पाठवायचीच नाही.
तुम्ही जर आता जर मनावर घेतलं आणि त्याच्या संग मला पाठवलं दारू न सोडता, तर परत असं समजा तुमची पोर तुम्हाला नव्हतीच. आता सांगते.
नाही नाही नाही, तो दारूच्या नादात आहे ना बाई, तो आला घात करायला बसला एका टाळाला, त्याच्यापेक्षा ना मी पाठवणारच नाही. तू का मला थाटा जड नाही झाली मग आता का काही घरात जड होणार आहे का? सांग.
ते आहे, नको जाऊ तू, राहीतच आता.
हा पाहिल बाई मी मला काय करायचं, तू नको तोंड घालू मधी.
राहीन ते आपल्या जवळ. अगं.
नाही तेव्हा तो आता हा.
तू काला डोकं लावते, चालतो घरी.